नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग अठरा. सानू, मी परवा निघणार आहे, सो तुझा उद्याचा संपूर्ण दिवस माझ्यासाठी असायला हवा. तू येशील ना मला भेटायला? हो, उद्या पूर्ण वेळ आपण एकमेकांसोबत घालूया. दुसऱ्या दिवशी दोघेही भेटले. दिवसभर एकमेकांसोबत वेळ घालवला. शेवटच्या क्षणाला दोघेही भावूक झाले. सानिका तर रडायलाच लागली. सौरभने कसं तरी तिला सावरलं. सानू, तू अशा रडक्या चेहऱ्याने मला बाय करणार आहेस का? मी एवढ्या लांब जातोय आणि तू अशी रडते. अशी रडशील ना तर तिथे गेल्यानंतर मला फक्त तुझा रडका चेहरा आठवेल आणि मग माझं कामात लक्ष लागणार आहे का? मला हसरा चेहरा आठवला तर कसं प्रसन्न वाटेल आणि मी कामावर लक्ष केंद्रित करू शकेल. सानिका खाली मान घालून रडत होती. त्याने तिची हनुवटी उचलून हळूच तिचे डोळे पुसले. तिला मिठीत घेतलं. तिनेही तिची पकड घट्ट केली. काही क्षण ते तसेच उभे होते. सौरभने हळूच तिला मिठीतून बाहेर आणत तिच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवला. सानू, आता असं रडायचं नाही आणि माझ्या मागे इथे काय काय घडतंय हे तुला मला सांगायचं आहे. मला इथले अपडेट द्यायचे आहेत. हम्म आणि स्वतःची काळजी घ्यायची आहे. हम्म हम्म काय चाललंय तुझं? मी काय तुला कथा सांगतोय? सानिका यावर थोडी हसली. त्याने तिला कमरेत गुदगुदी केली तशी ती जोरात हसायला लागली. आणखी एक, वारंवार त्या अंशुमनला भेटायचं नाही. तो तिच्यावर नाटकी रागवला. सौरभ, कुठून तरी जळण्याचा वास येतोय. हो का? थांब तुला दाखवतो. त्याने तिला कमरेतून घट्ट पकडलं. ए सोड ना प्लीज, दुखतंय मला. नाही, अजिबात नाही. मला चिडवतेस तेव्हा तुला दुखत नाही? अरे खरंच माझ्या पोटात कळ आलेली आता. त्याने लगेच तिच्या कमरेतून हात काढला. चल आपण हॉस्पिटलला जाऊया. अरे एवढं काही नाही, खाण्यात कमी जास्त झालं असेल म्हणून, बाकी काही नाही. चल आता निघूया, खूप उशीर झालाय. सौरभने तिला तिच्या घराबाहेर सोडलं आणि तो गेला. सौरभ आणि सानिकाची ती शेवटची भेट झाली. एकमेकांपासून एक वर्ष ते लांब राहणार होते. फायनली सौरभ बँकॉकला गेला. तिथे ऑफिसमध्ये त्याचे जंगी स्वागत झालं. सगळ्यांनी त्याला खूप सपोर्ट केला. त्याची राहण्याची सोय उत्तम करण्यात आलेली होती. त्याचं ऑफिसही खूप मोठं होतं. सगळे खूप सपोर्ट करत होते. सौरभला सगळे हेल्प करायचे. पहिल्यांदा सौरभ विदेशात गेल्यामुळे त्याला धड इंग्लिशही बोलता येत नव्हतं. सगळ्यांनी त्याला समजून घेतलं आणि त्याला हळूहळू सगळ्या गोष्टी शिकवत गेले. सानिका खूप खुश होती. फायनली सौरभ तिकडे गेलाय म्हणजे वर्षभरानंतर तो आल्यानंतर आपलं लग्न होईल या विचारानेच तिला खूप आनंद होत होता.
सगळं काही सुरळीत चाललं होतं. बघता बघता दोन महिने झाले आणि एक दिवस सानिका सौरभ सोबत मोबाईलवर बोलत होती. ती हॉलमध्येच बसलेली होती. अचानक अंशुमनची फॅमिली त्यांच्या घरी आली. त्यांच्याकडे बघून ती तिथून उठली आणि बाजूला जाऊन बोलायला लागली. अंशुमनच्या बाबांनी लग्नाचं कार्ड प्रतापच्या हातात दिलं. Congratulation mister Pratap, finally date fix झाली आहे, सो तयारीला लागा. सानिकाचं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष गेले आणि कार्ड बघताच तिला धक्का बसला आणि तिच्या हातातून मोबाईल खाली पडला. ती धावतच त्यांच्याजवळ गेली. दुरूनच हातातली पत्रिका बघितली. पत्रिकेत दोन दिवसानंतरची तारीख होती आणि अंशुमन वेड्स सानिका असं लिहिले होते. सानिकासाठी हा खूप मोठा धक्का होता. तिने प्रतापच्या हातातली पत्रिका हिसकावून घेतली. बाबा, बाबा, हे सगळं काय आहे? तुझ्या लग्नाचं कार्ड आहे बेटा. बाबा, तुम्ही फसवलं आम्हाला. आम्हाला म्हणजे कोणाला? मला आणि सौरभला. नाही, मी कोणालाही फसवले नाही. मी त्याला एक छान संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करायला तो बँकॉकला गेला. तो सेटल झाला. त्याची लाईफ सेटल झाली आहे. आता त्याचे तुझ्याशी लग्न होईल ना होईल त्याने त्याला काय फरक पडणार आहे? आणि राहिला राहता प्रश्न तुझा, तर तुला अंशुमनशी लग्न करावंच लागणार आहे. अंशुमन चांगला मुलगा आहे, वेल सेटल आहे, मोठा बिझनेसमॅन आहे, मोठं घर आहे, बंगला आहे, गाडी आहे. राणीसारखं राज्य करशील तू तिथे. अजून काय हवंय? You R cheater बाबा, चीटर. चीटिंग केली तुम्ही. काही सेकंदात टाळ्यांचा आवाज आला. वा वा mister Pratap Mujumdar, well done played you. खूप छान खेळ खेळला तुम्ही. प्रतापकडे रागाने बघत आर्यन बोलला. सानुदी, खूप विश्वास होता ना तुझा बाबांवर? बघ, घात झाला तुझा विश्वासाचा. मी बोललो होतो इतक्या सहजासहजी डॅड त्यांचे निर्णय बदलत नाही. तुझा विश्वास होता त्यांच्यावर. बघ, मिस्टर प्रताप मुजुमदार त्यांचा खेळ खेळले आणि तू कठपुतलीसारखी त्यात नाचलीस. Mind your language Aryan. गायत्रीने त्याच्या कानशिलात मारली. हे सगळं अंशुमन आणि त्याच्या घरच्यांसमोर सुरू होतं. हे सगळं काय चाललंय मिस्टर प्रताप? काही नाही, तुम्ही यात लक्ष घालू नका. तुम्ही लग्नाची तयारी करा. अंशुमन आणि त्याचे आई वडील तिथून निघून गेले. सानिका स्तब्ध उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केलेली होती. आर्यन तिच्या जवळ गेला, तिच्या खांद्यावर हात ठेवला. तशीच ती खाली बसली आणि ढसाढसा रडायला लागली. तिला असं रडताना बघून गायत्री आणि रमाजी दोघीही तिच्या जवळ आल्या. सानू बाळा, स्वतःला सांभाळ. प्रतापने बघितला आणि ते त्यांच्या खोलीत निघून गेले. सानिका बराच वेळ तिथे रडत राहिली. आर्यन तिला तिच्या खोलीत घेऊन गेला. सानिका, तुझा मोबाईल कुठे आहे? सौरभला कॉल कर, त्याला बोलावून घे, रमा आजी म्हणाल्या. सानिका काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिचं रडणं थांबतच नव्हतं. डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहत होते. प्रतापने सानिकाचा मोबाईल जप्त केला. आता मोबाईल पण नव्हता. तिला सौरभशी कॉन्टॅक्ट करता येत नव्हता आणि कॉन्टॅक्ट झालाही तरी दोन दिवसात सौरभ काय करू शकला असता?
प्रतापने तिची खरेदी वेग वगैरे सगळं आधीच करून ठेवलेलं होतं. हा सगळा प्रतापचा डाव होता. अंशुमनच्या घरच्यांना काहीच माहीत नव्हतं. साखरपुड्याची तारीख काहीतरी कारण सांगून प्रतापने कॅन्सल केली होती आणि डायरेक्ट लग्न करू असं सांगितलं होतं. आणि ह्या सगळ्यापासून सगळे अनभिज्ञ होते. कोणाला काहीच कल्पना नव्हती. गायत्री आणि रमा आजीला सुद्धा काही माहीत नव्हतं. गायत्री खोलीत गेली. प्रताप मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होते. तुम्ही असं का केलं? हे बघ गायत्री, मला यावर चर्चा नको आहे. नाही, पण मला बोलायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलीच्या जीवाशी खेळताय. तिच्या मनाविरुद्ध लग्न करून ती सुखी होणार आहे का? तुम्ही तिला फसवलंय. तिलाच का, तुम्ही आम्हा सर्वांना फसवलंय. मी स्वप्नात सुद्धा असा विचार केलेला नव्हता. तुम्ही असं काही वागाल याची पुसटशी कल्पना जरी असती ना, तरी मी त्या दोघांना आधीच पळून जाऊन लग्न करा असं सांगितलं असतं. पूर्ण सपोर्ट केला असता त्यांना. मी जे काही करतोय पूर्ण विचार करून करतोय. तुला नाही कळणार. मला नाहीच कळणार. मला तुमच्यासारखे डावपेच खेळता येत नाही ना. तुम्ही त्यात तरबेज आहेत. उगाच मूड खराब करू नको. झोप आता. उद्यापासून लग्नाची तयारी करायची आहे. असं म्हणून प्रताप खोलीतून बाहेर गेले. गायत्री स्तब्ध पलंगावर बसून होती. सानू रडत रडतच झोपली. सकाळी उठून खाली आली, बघते तर काय, संपूर्ण घर रंगबेरंगी फुलांनी सजलेलं होतं. लाइटिंगमुळे घर सगळं घर चमचमत होतं. गाणी वाजत होती, जल्लोष होता. पाहुण्यांचे आगमनही सुरू झाले होते. सानिका बाळा उठली? जा तयार हो. आज तुझ्या मेहंदी आणि हळदीचा कार्यक्रम आहे. तू तयार हो. मेहंदी लावणाऱ्या मुली आता येतीलच. बोलताना गायत्रीचा कंठ दाटून आला होता. सानिकाचे डोळे डबडबले होते. जणू डोळ्यात अथांग सागर पसरला आहे. सानिका काहीच न बोलता तिच्या खोलीत गेली. थोड्या वेळाने तिच्या मैत्रिणी तिच्या खोलीत आल्या. सानू, साक्षी, स्मिता, तुम्ही इथे? काकूनी फोन करून बोलावून घेतलंय. काय झालं ग हे सगळं? सानिका त्या दोघींना जाऊन बिलगली आणि खूप रडली. सौरभ इथे असताना आम्ही तुला पूर्ण मदत केली असती, पण तो इतक्या लांब, काय करायचं ग? आपण काहीच करू शकणार नाही आहोत. सानिका तयार झाली. तिच्या मैत्रिणींनी तिला तयार केलं आणि खाली आणलं. काही बाया ढोल वाजवत गाणी म्हणत होत्या, काही नाचत होत्या. सानिकाला मेहंदी लावायला बसवलं. सानिकाची मेहंदी सुरू झाली. बाकीच्यांनी पण मेहंदी लावायला सुरुवात केली. सानिकाच्या चेहऱ्यावर कसलंच तेज दिसत नव्हतं, आनंद दिसत नव्हता. ती फक्त शरीराने तिथे होती, पण मनाने अजूनही सौरभ जवळच होती. तिने मनाने त्याला जीवनसाथीच्या रूपामध्ये बघितलेलं होतं. मनोमन त्याला स्वतःला अर्पण केलं होतं. सानिकाच्या हाताला मेहंदी लावून झाली. त्यानंतर नातेवाईकांनी पण मेहंदी लावली. मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर जेवण झाले.
सानिकाला संध्याकाळी हळद लागणार होती. गायत्री सानिकासाठी जेवणाचं ताट घेऊन आली. ती तिच्या बाजूला बसली. दोघींनी एकमेकींकडे बघितलं. दोघीही भावूक झाल्या. डबडबलेल्या डोळ्यांनी ती गायत्रीकडे बघत होती. जणू डोळ्यांनीच तिला सांगत होती, आई काहीतरी तरी कर ग आणि हे लग्न थांबव. मला अंशुमन सोबत लग्न करायचं नाहीये. माझं प्रेम सौरभवर आहे. त्याच्याविना मी माझं आयुष्य अंशुमन सोबत इमॅजिन पण करू शकत नाही. गायत्री डोळ्यांनीच तिला आधार देत होती. तिने एक घास तिच्या तोंडाजवळ नेला. डोळ्यातून अश्रू गाळत तो घास तिने तोंडात घेतला, पण घास काही केला गिळेना. सानिकाचा तन कंठ दाटून आला होता. तिला अश्रू अनावर झाले. डबडबलेल्या डोळ्यांनी धावत ती तिच्या खोलीत गेली. तिच्या मैत्रिणी खोलीतच होत्या. सानिकाला असं बघून त्या लगेच तिच्या जवळ आल्या. सानू प्लीज अशी रडू नको ना ग. आम्हाला तुला असं बघवत नाही. सानू तू सौरभला कॉल कर, त्याला सांग सगळं. नाही नको. सांगूनही तो येऊ शकणार नाही आणि उगाच त्याला त्रास होईल. तो स्वतःलाच कोसत बसेल. माझ्यामुळे त्याला त्रास नको. अगं पण हे जे काही घडतंय ते त्याला कळवायला नको का? त्याला जेव्हा कळायचं असेल तेव्हा कळेल, आता नको. संध्याकाळी हळदीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. सगळे आनंद वातावरण होतं आणि सानिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नव्हता. प्रताप सानिकाच्या खोलीजवळून गेले तेव्हा सानू त्यांना रडताना दिसली. ते खाली हॉलमध्ये आले. गायत्रीचा हात पकडून तिला खोलीत घेऊन गेले. अहो काय करताय? हात दुखतोय माझा, सोडा. काय चाललंय तुम्हा लोकांचं? घरात लग्न कार्य आहे आणि तुम्ही कोणीतरी मेलय असं समजून शोक व्यक्त करताय का? अहो काय बोलताय तुम्ही? तिकडे आई दार लावून बसलीये. सगळे तिच्याबद्दल विचारत आहेत. तब्येत बरी नाही असं सांगितलंय मी. तू चेहरा पाडून आहेस. ती सानिका खोलीत जाऊन रडते. काय चाललंय तुमचं? तुम्हाला हे लग्न पार पडू द्यायचं नाही का? प्रताप गायत्रीवर ओरडून खोलीतून निघून गेला. थोड्या वेळाने सानिका शांत झाली. ती रमा आजीच्या खोलीकडे गेली. खोलीचं दार लावलेलं होतं. सानिकाने दारावर ठकठक केलं. आजी दार उघड. सानिका आवाज द्यायला लागली. प्लीज दार उघड आजी, प्लीज दार उघड, मला बोलायचे आहे तुझ्याशी. सानिकाचा आवाज ऐकून आजीने दार उघडले. सानिकाला लगेच आत घेतलं आणि तिने पुन्हा खोलीचं दार लावून घेतलं. अशी का बसली आहेस आजी? स्वतःला त्रास का करून घेतेस? अगं तुझ्या अशा वागण्याने काहीही फरक पडणार नाहीये. बाबांना आपला आनंद, आपलं सुख याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. आजी तुझ्या लक्षात येतं का? स्वतःला दुःख देऊन काहीच उपयोग नाहीये.
स्वतःला दुःख द्यायचं आणि दुःखी व्हायचं. सानू बाळा, तू तरी आनंदात आहेस का? नाही आजी, माझा आनंद कुठे बघतायत बाबा. त्यांना तर त्यांचा बिझनेस, त्यांचे स्टेटस, त्यांचे रेप्युटेशन हेच महत्वाचं आहे. पण आजी, तू असं खोलीत बसून राहायचं नाही. संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आहे. मला तू माझ्या सोबत हवी आहेस. बोलता बोलता सानिकाचे डोळे पाणावले. डोळ्यातले अश्रू कधी गालावर आले ते तिला कळलंच नाही. आजीने तिला तिच्यासमोर बसवलं. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले. तुझी इच्छा आहे ना मी तुझ्याजवळ असावं? असेल मी. आजी रडायला लागल्या. सानिका आजीच्या कुशीत शिरली आणि रडायला लागली. हळदीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. सगळ्यांनी येलो कलरचा थीम ठरवलेला होता. लेडीज आणि मुलींनी येलो कलरच्या साड्या, ड्रेसेस ज्यांना जे वाटेल ते घालून आले. पुरुषांनी मुलांनी पिवळ्या रंगाचा कुर्ता घातला. सानिकाने पिवळ्या रंगाचा लाचा, त्यावर गुलाबी कुंदन गुलाबी ओढणी असा घेरदार लाचा घातलेला होता. हातात गुलाबी आणि पिवळ्या कलरच्या बांगड्या घातल्या होत्या. गळ्यात पिवळ्या मोत्यांचा, त्यावर गुलाबी कुंदनाचा नेकलेस घातलेला होता. कानात मोठे झुमके घातले होते. माथ्यावर छोटीशी गुलाबी बिंदी लावलेली होती. थोडेसे केन केस पिनमध्ये लावून बाकी केस मोकळे ठेवलेले होते. आज सानिका खरं तर खूप सुंदर दिसत होती. तयार होऊन ती तिच्या मैत्रिणींसोबत खाली आली. सगळ्या बायका तिच्याकडे बघतच राहिल्या. अगं बघा ना, आज सानिका किती सुंदर दिसते. काय ग मुलींनो, बघा तिच्याकडे, काय चेहरा खुललाय तिचा. क्रमशः लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर.